MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
पाणी पुरवठा करणाऱ्या विहिरीतील गढूळ पाण्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात. मारेगाव येथील नवरगाव येथे निर्गुडा नदी तीरावरील विहिरीतून पाणी पुरवठा होत असून विहिरीच्या सभोवताल पावसाचे पाणी साचून असल्याने गढूळ पाण्याचा पुरवठा नवरगाव वासियांना होत आहे. नवरगाव वासियांचे आरोग्य या गढूळ पाण्यामुळे धोक्यात येण्याची शक्यता बळावली असल्याचे सुतोवाच असून शुद्ध पाणी मिळावे अशी मागणी होत आहे. दरम्यान नवरगाव येथे निर्गुंडा नदी तीरावर नृसिंह मंदिराच्या बाजूला गावातील नागरिकांचे तहान भागवण्यासाठी अनेक वर्षापूर्वी खोदण्यात आलेली विहीर असून या विहिरीतून पाणी पुरवठा होत होता. मात्र काही महिन्यापूर्वी या विहिरीचे खोलीकरण करण्यात आले. खोलीकरण करत्यावेळी माती मात्र विहिरीच्या बाजूलाच टाकण्यात आल्याने पावसाळ्यात सखल भागात असलेल्या विहिरीजवळ वरून आलेले तसेच स्मशानभूमीपासून आलेले पाणी विहिरीजवळ साचत आहे. त्यामुळे विहिरीतील पाणी गढूळ होत असल्याचे नागरिकांकडून सांगण्यात येत असून गढूळ पाण्याचा पुरवठा होत असल्याचे नागरिकांकडून सांगितले जात आहे. यापूर्वी सुद्धा एकदा गढूळ पाणी पुरवठा करण्यात आला होता. सध्या पावसाचे दिवस असून तालुक्यात सर्दी तापासह डेंग्यू सदृश आजार बघावयास मिळत आहे. त्यामुळे स्थानिक प्रशासनाने यावर ठोक उपाययोजना करावी अशी नवरगाव येथील नागरिकांकडून मागणी होत आहे.